हे पाणी ना बाहेर काढण्याची काहीतरी सोय झाली पाहिजे. अनेक लहान मुलं खेळतात, त्यामुळे त्यांना त्रास होतो, डास खूप येतात, मुलं आजारी पडतात. या पा सांडपाण्याची काहीतरी सोय झाली पाहिजे.
अकोले नगरपंचायतच्या निकृष्ट कामांचा उत्कृष्ट नमुना सध्या अकोलेतील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दिसून येतोय. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ही समस्या सध्या तयार झाली आहे. एक कोटी रुपयांची सांडपाण्याची अकोले ग्रामपं नगरपंचायतीने गटार केली, मात्र गटारीत पाणीच जात नसल्याचा प्रकार समोर आलाय. गटाराला योग्य उतार न दिल्याने स्थानिक रहिवाशांना मात्र याचा फटका बसलाय. सांडपाणी उघड्यावर मोठ्या प्रमाणात साचत असल्याने लहान मुलांसाठी धोका निर्माण झालाय. यावेळी स्थानिक रहिवासी यांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
याने आम्हाला डास होतात, परत ते पाणी सगळं रस्त्यावर, धुण्याला जागा नाही, परत आजार हे ते लहान मुलांना त्रास डासांमुळं. मग हे सांडपाणी गटारीत गेलं पाहिजे आमचं सगळं.
तसेच संबंधित ठेकेदार यांनी चुकीच्या कामाची शिक्षा मात्र स्थानिकांना भोगावी लागत आहे. यामुळे कोट्यावधीचा निधी हा वाया गेल्याचं चित्र आता दिसून येतोय.
खूप लहान मुलं खेळतात, या पाण्याचा त्रास मुलांना होतोच की संध्याकाळी यांना डास वगैरे चावतात, त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार या मुलांना होऊ शकतात. त्यामुळे या सांडपाण्याची व्यवस्था नगरपालिकेने केली पाहिजे.
शेजारून गटार जाते, मात्र गटारा शेजारीच पाणी मोठ्या प्रमाणात साचत असून यामुळे डास, मच्छर यांची निर्मिती होऊन रहिवासी यांना आजारपणाला सामोरे जावे लागतंय. यावेळी माजी नगरसेवक नामदेव पिचड, शिंदे गटाचे माजी नगरसेवक सचिन शेटे, शरद पवार गटाचे राहुल शेटे, सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊसाहेब शेणकर यांनी पाहणी करत या संदर्भात नगरपंचायतीला जाब विचारलाय.
प्रभाग क्रमांक चौदामध्ये आता आपण इथे आलेलो आहे, तर तुम्ही बघितलं असेल इथं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. या पाण्याचा त्रास येथील शेजारी नागरिकांना होत आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांनी या इथले लहान मुलं जे आहेत ते आजारी पडत आहे. नगरपंचायतने इथे आताच नवीन एक कोटी रुपयाची गटार मंजूर करून ते काम पूर्ण झालेलं आहे, परंतु या गटारमध्ये हे पाणी जात नाही. सदर पाणी या गटारमध्ये जाऊन या येथील जे पाण्याचा जो पूर्ण निचरा झाला पाहिजे अशी या नागरिकांची मागणी आहे. परंतु नगरपंचायत हे कुठल्याही प्रकारचं फक्त काम करायचं म्हणून करतात, त्याचा बेनिफिट जनतेला होत नाही आणि जनतेचेच पैसे वाया जातात. ठेकेदार प पैसे घेऊन मोकळा होतो, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, ते त्यांचे टक्केवारीचे पैसे घेऊन मोकळे होतात, पण नागरिकांचे जे पैसे आहेत या पैशातून त्यांच्या ज्या आरोग्याच्या काळजी घ्यायला पाहिजे, या पैशातून त्यांचे जे आरोग्याचे निराकरण व्हायला पाहिजे, ते गोष्ट घडत नाही आणि हा पूर्ण पैसा जनतेचा वाया जात आहे. आता आपण बघितलं शेजारचं एवढं गटार एक कोटी रुपयाची गटार इथं केलेली आहे, पण शेजारील पाणी त्याच्यामध्ये जात नाही. हे पाणी इथं साचलेलं आहे. परिसरातील नागरिकांना या दुर्गंधीचा त्रास होतो, डासांचा त्रास होतो, पण बाकी कोणाला काही घेणे नाही. फक्त काम करायचं, कागदावर दाखवायचं, त्याच्यातून जनतेला आउटपुट काहीच भेटत नाही. तरी आमची ना नगरपंचायतला ना नगरपंचायतला मागणी आहे की अधिकाऱ्यांनी योग्य एस्टिमेट करून योग्य पाणी कसं जाईल या याची दखल घेऊन या लवकरात लवकर हे पाणी पाण्याचं निराकरण करावं आणि येथील नागरिकांना दिलासा द्यावा.
तसेच गटारीचे चेंबर हे जमिनीच्या वर बांधले गेल्याने पाणी हे अनेक ठिकाणी रस्त्यावर येत असून चेंबर चुकीचे बांधल्यामुळे रस्त्याची समस्या तयार होत असल्याने स्थानिक ग्रामस्थ हे आक्रमक झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
परिसरात जे सांडपाणी राहिलेलं आहे त्याच्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे. दर पावसाळ्यामध्ये लहान मुलं काय कायमच आजारी राहतात थंडी तापाने.
पाणी हे प्रत्येक वेळेस हे साठत आहे. जे नगरपंचायत त्यावेळेस आम्ही पाहतो, प्रत्येक वेळेस त्यांना विनंती करून सुद्धा कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त करत नाही आहे. ज्या नळ्या पुढे जागा ठेवलेली आहे त्याच्यासाठी त्या जा नळ्या ज्या टाकलेल्या आहेत त्या नेहमी त्या वर टाकल्या जातात, त्याच्यामुळे जे पाणी आहे ते असंच साठलं जातं जातं. काही डेंग्यू असे आजार वगैरे, थंडी तापाचे आजार या ठिकाणी बऱ्याचच आलेले आहेत. कुठल्या प्रकारचं या ठिकाणी लक्ष नाही येत. अशी आमची विनंती आहे की पाणी जे नवीन गटार जी झालेली आहे हे पाणी साठले, नेहमी पाणी साठले, त्याच्यामध्ये त्या गटारीमध्ये जर टाकलं ते ते पाणी थांबणार नाही आणि इथल्या आरोग्याला जो धोका आहे तो थांबला जाईल असं मला वाटतंय.
यामुळे नगरपंचायत अनेक निधी हा चुकीच्या कामांमुळे वाया गेल्याचं चित्र लपून राहिलेलं नाही. ठेकेदार मंडळीचे पोट व ठराविक कमिशन मिळावे म्हणून ही कामे केली जातात का, असा प्रश्न सामान्य नागरिक जनतेच्या मनात येतोय.
सदर गटार ही गेली चा सहा महिन्यापासून काम चालू आहे.
हॅलो,
तर त्यांना आम्ही पाहि त्यांनी पहिल्यांदा आता जिथं आपण उभं आहे इथपर्यंतच त्यांनी मंजूर केली होती.
वाढदिवसाच्या आता ग्रुपला दिलाच असतं ना, ग्रुपला हरवल्यावर
त्याच्यात आम्ही आग्रह धरून आम्ही त्या शेटेमाळ्याचा जो मधला रस्ता आहे भिंगाऱ्याच्या तिथला, त्या क्रॉस त्या रस्त्यापर्यंत आम्ही त्यांना न्यायला सांगितले.
कुठं आहे?
त्यांनी आता अर्ध्यावर सोडली. त्याच्यात ह्या चेंबरची उंची झाली जास्त, पाणी राहिलं खाली, चेंबर झाले वर, पाणी जात नाही.
हॅलो
आणि त्यातल्या त्यात आमचा शेतीचा कायमचा वहिवाटीचा रस्ता असल्यामुळे आम्हाला जायला यायची आता गैरसोय झाली.
हॅलो, हे आपलं नगरपंचायत.
त्यांना वारंवार सांगून का आम्हाला मुरुम टाकून द्या, आज टाकीतो उद्या टाकीतो, आज टाकीतो उद्या टाकीतो करता करता त्यांनी काही मुरुम टाकला नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी अर्ध्यावर ती गटर सोडली. जर त्यांनी आम्हाला दिवाळीचा शब्द दिलाय, जर दिवाळीपर्यंत त्यांनी ती गटर दिवाळीच्या नंतर पाणी कमी झाल्यानंतर जर त्यांनी ती पुढची गटर पूर्ण केली नाही तर वैभव अपार्टमेंटपाशी जिथं जे चेंबर आहे दोन, त्या चेंबरमध्ये लाईव्ह कॅमेरा समोर आम्ही दोन ट्रॅक्टर स्वतः तिथं माती ओतणार, ती चेंबर बंद करून टाकणार. आमच्यावर काय फौजदारी दाखल करायची किंवा काय दाखल करायचं ते आम्ही समर्थ. सत्तर टक्के ते ऐंशी टक्क्याच्या वर त्यांना बिल अदा केलेलं आहे आणि ते राहिलेले बिल सुद्धा ते ठेकेदार काढण्याच्या मार्गावर आहेत. तर आमच्या मागणीनुसार जोपर्यंत ती गटार मधल्या शेटेमाळ्याच्या रस्त्याला टच होत नाही तोपर्यंत सदर ठेकेदाराचं कोणतंही बिल अदा करू नये.
यावर सामान्य जनतेच्या मतांवर निवडून गेलेल्या नगरसेवकांना याचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. जनतेच्या सेवेसाठी दिलेला पैसा हा जनतेच्याच कामी यावा हा उद्देश नगरपंचायतीने लक्षात घेऊन होणाऱ्या चुकीच्या कामे करणाऱ्या ठेकेदारांवर आणि संबंधित लोकांवर कारवाई होणे गरजेचं आहे. भेटूया पंचनामा नगरपंचायतचा या न्यूज सह्याद्री एक्सप्रेसच्या पुढील प्रभागात. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.